ओम साई आमने लोणार क्रिकेट असोसिएशन न्यू आई एकविरा चषक आयोजित न्यू आई एकविरा स्पोर्ट्स सावद दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी क्रीडांगण, बापगाव येथे संपन्न झाला.
वाढले मला तर जाम खर्चा काढले.
न्यू आई एकविरा संघाने आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. या चषकामध्ये एकूण तीस संघाने भाग घेतले होते. न्यू आई एकविरा चषका लागणारे प्रमुख पाहुणे मान्यश्री नवनाथ पाटील साहेब, मान्यश्री राहुलभाई पाटील, मयूर बैलाचे मालक, मान्यश्री रोहिदास पाटील साहेब, समाजसेवक, मान्यश्री सुधाकर पाटील साहेब, पंचायत समिती भावी सदस्य, मान्यश्री जयदीप शेठ पाटील, उद्योगपती बापगाव, मान्यश्री सुरेश मेहर, मान्यश्री महेश शेठ गायकवाड, कल्याण डोंबिवली सभापती, मान्यश्री कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, मान्यश्री अक्षय पाटील साहेब, समाजसेवक, मान्यश्री मोहनजी शेलार साहेब, मान्यश्री गणेश बजागे साहेब, मान्यश्री प्रमोद पाटील साहेब, समाजसेवक, मान्यश्री सुरेश पाटील साहेब, सरपंच सावद, मान्यश्री बालाराम मेहर साहेब, मान्यश्री राकेश दिघाटकर साहेब. तसेच न्यू आई एकविरा चषकावरती प्रथम क्रमांकावरती नाव कोरणारे संघ चॅम्पियन जय हनुमान भावाले बी व द्वितीय क्रमांक संघ जय झोटिंग देवरुंग आणि तृतीय संघ आहे न्यू आई एकविरा संघ सावद. मान्यश्री मयूर बैलाचे मालक राहुल पाटील साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चुका होत असताना पाहतो आपण मैदानाच्या आतमध्ये.
क्रिकेट
फाईट चालू असल्या कारणाने आपण दोन मिनिटं थांबूया. मॅच आपण कंटिन्यू करा.
हा क्रिकेट असा अ, खेळ आहे. हा क्रिकेट क्षेत्र खूप मला सुद्धा आवड आहे क्रिकेट क्षेत्राची. आणि आज या सावधमध्ये अ, महेंद्र पाटील असतील, आमचे गोरख काका असतील आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांच्या माध्यमातून आज ही स्पर्धा भरवलेली आहे. अ, भिवंडी नगरीमधील, कल्याण नगरीमधील जेवढे खेळाडू आहेत, सगळे खे खेळाडूंना मी या टुर्नामेंटसाठी शुभेच्छा देतो. आणि आमचा जसा बैलगाडा क्षेत्र आहे, आम्हाला जशी बैलगाडा क्षेत्राची आता आवड आहे, तशीच अ, खेळाडूंना सुद्धा या क्रिकेट क्रिकेट संघाची आवड आहे.
आणि आणि
आता आमचे महेशजी गायकवाड
आणि नुकताच यांचं आगमन झालेलं बघतो आपण अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे लोकप्रिय कार्यसम्राट अथवा विंजोरचं मैदान असेल, या प्रत्येकी मैदानामध्ये मथुर बैलाची चर्चा आणि त्या बैलाचे मालक सन्माननीय राहुल शेठ पाटील, आडवली कल्याण यांचा सन्मान आपण करतो.
हे आमचे मोठे भाऊ आलेले आहेत.
त्यांच्या मनापासून आभार. आपले प्रमुख उपस्थित त्यांचं देखील आम्ही करतो स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक आणि हार्दिक सहर्ष स्वागत आम्ही करतोय. मोठ्या संख्येत आपल्याला पाहुण्यांची.
उपस्थिती पाहायला मिळते. राहुल शेठ पाटील आडवली कल्याण यांचं देखील आगमन, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. जयदीप शेठ पाटील यांचं देखील मनापासून आभार. आमचे उद्घाटक आपण मागणी टॉर्नेमेंट आपलं सन्मान करत असताना व्हाईट बॉल रिक्षाच्या मदतीने संघाची धावसंख्या टीम प्रेझेंट करून स्कोरबोर्ड धावसंख्या ऐंशी एकोणावीस धावा. धावा पुस्तकावरती षटक क्रमांक बघतो आपण तिसरं मार्गस्थ. राऊंड विकेट गती कमी केली, चेंडू आणि बॅटचा संपर्क आहे, बाउंड्रीला परतावा लागेल मैदानाच्या बाहेर. ओव्हर the wicket sixer आला, राऊंड विकेट विकेट मिळते बाउंड्रीची. धक्का लागत असताना तिसरा शरीरा जोडीला. जरूर भव्य दिवस सत्कार आपण करीत आहोत. विशेष सन्मान आहे. प्रमुख उपस्थिती या स्पर्धेनिमित्त आपल्याला पाहायला मिळाली. विद्या नगरसेवक विद्यमान श्री कलाकार अध्यक्ष उद्योजक समाजसेवक सन्माननीय महेंद्र गायकवाड यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचा हा सन्मान आपण करूया. प्रमुख उपस्थिती आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. प्रमुख उपस्थिती टुर्नामेंट करिता सगळ्या दिग्गजांची आपल्याला पाहायला मिळते. भारतीय क्रिकेट नामवंत आज आपल्यासोबत जोडले जाते या मैदानात
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
वंदे आई एकविरा माते की. तर दोन्ही संघाच्या जरूर जशी टॉसची मागणी तोच बरोबर आलेला आहे. तर पाहुण्यांना मी विनंती करतो की आपण पुन्हा जाऊन व्यासपीठावरती स्थान घेतो. तेव्हा तेव्हा तुमचा परफॉर्मन्स चांगला होतोय, परंतु आज आयोजक संघासमोर तुम्हाला सेमीफायनल खेळायची आहे. टॉस किती महत्वाचा होता? त्यांची अगदी बॅटिंग करणार की गोलंदाजी? एक्झॅक्टली तुमच्या संघाची स्ट्रॉंग गोलंदाजी आहे की बॅटिंग आहे, की तुम्हाला चेस करणं जास्त आवडतो? दोन्ही पण. तरी सुद्धा किती धावसंख्येपर्यंत त्या संघाला थांबवण्याचा प्रयत्न करणार? आतापर्यंत या स्पर्धेमध्ये तुमचा प्रवास कसा राहिला आणि ही स्पर्धा तुम्ही एक्झॅक्टली कशा रीतीने एन्जॉय केली? तर जरूर तुम्हाला विजयासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. संदीप, तुम्हाला बॅटिंग करायची आहे. जर तुम्ही टॉस जिंकला तर तुमचा निर्णय काय असेल? पहिल्यांदा तुमचा संघ एक्झॅक्टली क्वालिफाय झालेला आहे, त्याबद्दल काय सांगशील? आणि रात्री आपल्या त्या खेळण्यामध्ये वातावरण कसं होतं?
एकदम खूप एन्जॉय केला मुलांनी. आता जेव्हापासून दोन हजार पंचवीसमध्ये आठ नऊ टुर्नामेंट झाल्या, त्यामध्ये फर्स्ट टाइम काल क्वालिफाय होता. खूप चांगला दिवस गेला.
अं, स्पर्धेबद्दल एक विचारतो. आज सफल स्पर्धा इथे पार पडत आहे, परंतु तुला असं वाटतं की एखादा क्षेत्र आहे की त्या ठिकाणी आम्ही कमी पडलेलो आहोत?
काय असं काही नाही, कुठलाही क्षेत्र असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये
तर प्रेक्षकांना ज्याप्रमाणे मॅच हवी आहे तशाप्रमाणे मॅच होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगू शकतो तुमच्याकडून. तर जरूर दोन्ही संघांना ऑल the best. मित्रांनो, नुकतीच नाणे
D J Bravo, D J Bravo, D J Bravo, D J Bravo. Champion, champion.
Champion, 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 champion.
Everybody knows say Bravo a
champion, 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 champion.
Everybody know Chris Gayle is a Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunji is a champion, Pollard is a champion, Lara is a champion, Gayle is a champion.
champion.
Don't forget Michael Jordan, Obama a champion, Mandela a champion, Serena a champion, Wendy a champion, Shelly a champion, nine five eight, Bolt a champion.
Champion, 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 champion.
Everybody knows say Bravo a
champion, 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 champion.
Everybody know Chris Gayle is a
champion.
Come on, come on. Champion, me a real champion. Champion, me a real champion. Champion, me a real champion. Don't vex if your name not call. We have to leave them for bat some ball. We love soca and dancehall. We love cricket and football. From a dance in a my name you call. Champion, champion. Every Trini and every yard man. Champion, champion. Every V C and every Bajan. Champion, champion. Every Trini and every yard man. Champion, champion. Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunji is a champion, Pollard is a champion, Lara is a champion, Gayle is a champion. Don't forget Michael Jordan, Obama a champion, Mandela a champion, Serena a champion, Wendy a champion, Shelly a champion, nine five eight, Bolt a champion.
Champion, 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 champion.
Everybody.